व्हाईट कॉलर दहशतवाद. दिल्ली स्फोटाशी पाच डॉक्टरांचं कनेक्शन. दिल्ली स्फोटाचा मास्टरमाइंड कोण? दिल्लीतील भीषण स्फोटानं देशाला हादरवून टाकलं आणि पर्दाफाश झाला व्हाईट कॉलर मॉड्यूलचा. जैश ए मोहम्मद आणि अन्सार गजवात उल हिंदच्या दहशतवादी नेटवर्कचा छडा लावण्यासाठी पोलिसांनी फरीदाबादमध्ये सापळा रचला. डॉक्टर मुजम्मिलला ताब्यात घेतलं आणि संध्याकाळी झालेल्या दिल्लीतल्या स्फोटानं पाच व्हाईट कॉलर डॉक्टर्सचे काळे कारनामे समोर आले. हे व्हाईट कॉलर डॉक्टर दहशतवादी कारवायांमध्ये कसे गुंतले होते पाहूया. डॉक्टर उमर मोहम्मद. स्फोटातील कार पुलवामातील डॉक्टर उमरच्या नावावर होती. स्फोटावेळी उमर कारमध्येच होता. दिल्लीतील स्फोटाचा तो मास्टर माइंड असल्याचं बोललं जातंय. डॉक्टर आदिल अहमद. जम्मू काश्मीर पोलिसांकडून अनंतनागमध्ये डॉक्टर आदिलला अटक करण्यात आली. आदिल अहमद मेडिकल कॉलेजमध्ये डॉक्टर आहे. आदिलच्या लॉकरमधून A K forty seven rifle सापडली आहे. आदिलचा जैश आणि अन्सार गजवात उल हिंदशी संबंध आहे. डॉक्टर अहमद मोहिउद्दीन. गुजरात एटीएस कडून सात नोव्हेंबरला हैदराबादच्या डॉक्टर मोहिउद्दीनला अटक करण्यात आली. डॉक्टर मोहिउद्दीनचं चीनमध्ये शिक्षण झालंय. तो रिसिन नावाचं विषारी रसायन तयार करत होता. दिल्लीत आझादपूर मंडी, अहमदाबादेत नरोडा फ्रूट मार्केट, लखनौत आर एस एस कार्यालयाची त्याने रेकी केली. डॉक्टर शाहिना शाहीन. दिल्ली स्फोटांशी संबंध असलेल्या डॉक्टर शाहिनाला फरीदाबादमधून अटक करण्यात आली. भारतात महिलांची जैश संघटनेसाठी भरती करण्याची जबाबदारी शाहिनावर होती. डॉक्टर मुजम्मिल शकील. दहा नोव्हेंबरला फरीदाबादमधून काश्मीरच्या डॉक्टर मुजम्मिल शकीलला अटक करण्यात आली. अल फलाह विद्यापीठात तो प्राध्यापक होता. शकीलकडून तीनशे साठ किलो स्फोटकं जप्त करण्यात आली आहेत. शकीलचा जैशशी संबंध होता. दरम्यान व्हाईट कॉलर डॉक्टरांच्या या नेटवर्कमध्ये लखनौच्या डॉक्टर परवेज अन्सारीचाही समावेश असल्याचा तपास यंत्रणांना संशय. त्यामुळे दिल्ली स्फोटानंतर पोलिसांनी त्याच्या घरावर छापेमारी केली. मात्र त्याआधीच डॉक्टर परवेज गायब झाला होता. त्यामुळे दहशतवादी आता पांढऱ्या कोटाच्या आडून नापाक कारवाया करतायत. सुशिक्षित उच्चभ्रू वर्गही आता दहशतवादी कारवायांमध्ये सामील होत असल्यानं दहशतवादाचा हा बदलता चेहरा केवळ भारतीय तपास यंत्रणांपुढेच नाही तर जगासाठी मोठं आव्हान उभं करतोय. Bureau report, Saam T V news.